नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला जिरा पाणी पिल्याने मानवी शरीरास होणारे फायदे सांगणार आहे. मित्रांनो, जिरा ही एक प्रत्येकाच्या किचनमध्ये उपलब्ध होणारी पदार्थ आहे. तर मित्रांनो, चला तर मग या जिऱ्याचे आपण फायदे जाणून घेणार आहोत. तर चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. जिऱ्याचा फायदा क्रमांक 1, जिऱ्याचं पाणी सकाळी उपाशी पोटी पिल्याने पचनासाठी उपयुक्त ठरते. एन्झाईम्स ॲक्टिव्ह होतात आणि त्यामुळे पचनक्रिया अधिक चांगली होण्यास मदत होते. मित्रांनो, आता आपण जिऱ्याचा फायदा क्रमांक 2 पाहणार आहोत. आपल्या शरीरातील पचनक्रिया अधिक चांगली होते आणि त्यामुळे शरीरातील चरबी अधिक जलदप्रमाणे विरघळण्यास मदत होते. यामुळे आपल्या शरीरातील वजन घटण्यास मदत होते. जिऱ्याचं पाणी पिल्याने होणारा फायदा क्रमांक 3, जिऱ्याचं पाणी हे नॅचरल बॉडी डिटॉक्स आणि ड्रिंक म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे शरीरातील अशुद्ध व विषारी घटक शरीराबाहेर येण्यास मदत होते. जिऱ्याचे पाणी पिल्याने होणारे फायदा क्रमांक 4, जिऱ्यामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स त्वचेवरील चमकदारपणा वाढवण्यास उपयुक्त ठरतात. यामुळे आपली त्वचा मुलायम राहते व कायमस्वरूपी तेजस्वी दिसते. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना शेअर करण्यासाठी विसरू नका. जिऱ्याचे पाणी पिल्याचा फायदा क्रमांक 5, रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी दररोज सकाळी रिकाम्या पोटी जिरा पाणी पिल्याने फायदेशीर ठरते. जिऱ्याचे पाणी पिल्याचा फायदा क्रमांक 6, महिलांना मासिक पाळीच्या काळात पोट खूप दुखत असेल तर जिऱ्याचं पाणी पिल्यास वेदना कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, जिरा पाणी बनवण्याच्या 2 पद्धती आहेत. त्या पद्धती मी आता तुम्हाला सांगणार आहे. पद्धत क्रमांक 1, पहिल्या पद्धतीनुसार रात्री झोपण्यापूर्वी 1 ग्लास पाण्यात 1 चमचा जिरे टाका आणि ते हलवून घ्या. त्यानंतर ग्लासावर झाकण ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी गाळून घ्या आणि उपाशीपोटी प्या. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या इतर मित्रांना व्हिडिओ शेअर करण्यास विसरू नका.
चला तर मग आता आपण पाहूया जिरा पाणी बनवण्याची पद्धत क्रमांक 2. एक ग्लास पाण्यात 1 चमचा जिरे टाका आणि ते पाणी गॅसवर 7 ते 8 मिनिटे उकळवून घ्या. त्यानंतर ते पाणी गाळा आणि गरम असतानाच प्या. मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती ही सामान्य माहिती आहे. आरोग्याविषयी काही समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.